नमस्कार. आजची गोष्ट आहे ना, ती खूप खास आहे. ही एका अशा देवाची गोष्ट आहे ज्याला देवळाची नाही तर फक्त विश्वासाची गरज होती. हो, ही गोष्ट आहे पंढरपूरच्या त्या विठ्ठलाची, जो आपल्या भक्तासाठी चक्क अणवाणी चालला.
बघा, ही फक्त कुठल्या तरी चमत्काराची गोष्ट नाहीये, अजिबात नाही. ही गोष्ट आहे त्या विश्वासाची जो देव आणि भक्ताला अक्षरशः मित्र बनवतो. ही आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट शिकवते की भक्ती म्हणजे फक्त पूजा अर्चा नाही, तर ते एक जिवंत, श्वास घेणारं नातं आहे.
चला तर मग या कथेची सुरुवात करूया. पण त्याआधी या कथेचे जे मुख्य पात्र आहेत ना, म्हणजे संत नामदेव, त्यांच्या त्या अनोख्या भक्तीबद्दल आधी थोडं समजून घेऊया.
आता बघा, संत नामदेवांचं काय होतं? त्यांच्यासाठी विठ्ठल म्हणजे मंदिरात बंदिस्त असलेली कुठली मूर्ती नव्हती. छे, तो तर त्यांचा सखा होता, त्यांचा मित्र होता, ज्याच्याशी ते बोलायचे, आपली सुखदुःख वाटून घ्यायचे आणि अगदी त्याच्यासोबत चालायचे. म्हणजे त्यांची भक्तीही काही औपचारिक वगैरे नव्हती, तर अगदी वैयक्तिक, अगदी जिव्हाळ्याची होती.
यावरून आपल्याला भक्तीचे दोन मार्ग दिसतात, नाही का? एक आहे तो पारंपरिक मार्ग, पूजा, कर्मकांड, जिथे देव आणि भक्तामध्ये नेहमी एक अंतर राखलं जातं. आणि दुसरा आहे नामदेवांचा मार्ग, दैवी मैत्रीचा मार्ग, जिथे देव हा फक्त देव नसतो, तर तो आपला जीवाभावाचा सोबती बनतो.
आता आपण कथेच्या एका महत्त्वाच्या वळणावर येतोय. एक असा क्षण जिथे नामदेवांच्या ह्याच मैत्रीपूर्ण भक्तीची खऱ्या अर्थानं परीक्षा घेतली गेली.
जरा विचार करा, पंढरपूरच्या लोकांनी त्यांची चेष्टा करायला सुरुवात केली. ते म्हणू लागले, अरे तुम्ही फक्त भजनं गाता, खरी सेवा तर काहीच करत नाही. जर तुमची भक्ती इतकी खरी असती तर देव स्वतः तुमच्याकडे आला असता. विचार करा, नामदेवांच्या मनाला किती लागलं असेल. लोकांनी त्यांच्या सगळ्यात पवित्र नात्यावरच, त्यांच्या मैत्रीवरच शंका घेतली. हा फक्त त्यांचा अपमान नव्हता, तर त्यांच्या विठ्ठलावरच्या अढळ विश्वासाला दिलेलं एक थेट आव्हान होतं.
आणि मग इथेच एक मोठा प्रश्न उभा राहतो की खरी श्रद्धा नक्की सिद्ध कशी होते? चमत्काराने की अटळ विश्वासाने? नामदेवांना आता याच प्रश्नाचं उत्तर द्यायचं होतं.
नामदेवांनी काय केलं माहितीये? ते रागावले नाहीत, चिडले नाहीत. त्यांनी थेट आपल्या मित्राला, हो, आपल्या विठ्ठलालाच एक वचन मागितलं. आणि त्यांनी जे काही मागितलं ना, ते इतिहासात कायमचं अजरामर झालं. ते म्हणाले, जर तू खरोखरच माझा असशील ना, तर आज माझ्यासोबत चालशील. पण कसं? तर कोणत्याही वाहनाशिवाय, चपलांशिवाय, अगदी माझ्यासारखा. या शब्दांमध्ये किती निरागसता आहे आणि त्याचवेळी किती अधिकार आहे बघा. नामदेव इथे देवाला आज्ञा देत नव्हते, ते एका मित्राला हक्काने सांगत होते. त्यांनी काही मोठं मागितलंच नाही, फक्त सोबत चालण्याची एक साधी विनंती केली.
आणि मग काय झालं? नामदेव निघाले, एकटेच. त्यांनी लोकांची पर्वा केली नाही. विठ्ठल येईल की नाही या उत्तराची अपेक्षाही ठेवली नाही. ते फक्त चालत राहिले. आणि खरं सांगायचं तर हाच त्यांच्या विश्वासाचा सगळ्यात मोठा पुरावा होता.
आणि मग ते घडलं जे कदाचित कोणत्या मोठ्या ग्रंथात लिहून गेलं नसेल, पण ते वारकऱ्यांच्या हृदयात मात्र कायमचं कोरलं गेलं.
बघा, खरा चमत्कार हा नेहमी डोळ्यांना दिसेलच असं नाही. झालं असं की विठ्ठलाने आपली मूर्ती नाही सोडली,
पण त्या मूर्तीतून आपलं अस्तित्वच काढून घेतलं. आणि हेच तर खरंच सत्य आहे, नाही का? देव दगडात नसतो, तो भक्ताच्या भावनेत असतो. मूर्ती मंदिरातच होती, पण साक्षात विठ्ठल तो आता नामदेवांसोबत रस्त्यावर होता.
तो चालत होता नामदेवांच्या मागे अणवाणी, अगदी नामदेवांनी जसं मागितलं होतं तसंच, चपलांशिवाय, कोणत्याही वाहनाशिवाय. विचार करा, एक देव आपल्या भक्तासाठी, आपल्या मित्रासाठी रस्त्यावर अणवाणी चालत होता.
या एका घटनेमुळे फक्त इतिहासच नाही बदलला, तर पंढरपूरची भूमी, ती मातीसुद्धा कायमची बदलून गेली.
जिथे जिथे विठ्ठलाची पावलं पडली ना, तिथली माती साधी राहिलीच नाही. ती भक्तीने आणि एका वेगळ्याच ऊर्जेने भारली गेली. असं म्हणतात की याच मातीने लोकांचे आजार बरे केले, अस्वस्थ मनांना शांत केलं आणि माणसाच्या मनातल्या अहंकाराचा नाश केला.
आणि ते लोक जे नामदेवांची चेष्टा करत होते, जे म्हणत होते देव येत नाही, त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं की देव आला. पण तो आरडाओरडा करत, ढोल ताशे वाजवत नाही आला. तो आला शांतपणे, केवळ एका भक्ताच्या विश्वासासाठी.
आणि यातूनच विठ्ठलाचा तो खरा संदेश आपल्यापर्यंत पोहोचतो. तो म्हणजे, जे मला बोलावतात त्यांच्याकडे मी जात नाही, पण जे मला आपलं मानतात ना, त्यांच्यासोबत मी चालतो. म्हणजे देवाला बोलावण्याची गरजच नाहीये, त्याला फक्त आपलं मानण्याची गरज आहे. कारण भक्ती ही मागणी नाही, तर एक निखळ स्वीकार आहे.
आता गंमत म्हणजे ही कथा फक्त एक जुनी आख्यायिका म्हणून राहिली नाहीये. ती आजही, आजच्या दिवशीसुद्धा वारकरी परंपरेत अगदी जिवंत आहे.
कसं ते सांगतो. एकतर संत नामदेवांच्या काही अभंगांमध्ये या घटनेचा प्रतिकात्मक उल्लेख आपल्याला सापडतो. दुसरं म्हणजे वारकरी जो कपाळावर टिळा लावतात ना, तो त्याच पंढरपूरच्या पवित्र मातीचा असतो. आणि तिसरं, यालाच चरणमाती परंपरा असंही म्हणतात. म्हणजे ही कथा केवळ ऐकण्यापुरती नाही, ती आजही जगली जाते त्या अभंगातून, त्या टिळ्यामधून, त्या परंपरेतून. असं वाटतं जणू विठ्ठल आजही आपल्या भक्तांसोबत चालतोय.
आणि शेवटी या सगळ्यातून एकच गोष्ट लक्षात येते, पंढरपूरची माती स्वतःहून पवित्र नाहीये. ती पवित्र आहे कारण कधीतरी विठ्ठल स्वतः तिथून अनवाणी चालत गेला होता. म्हणजे कुठल्याही जागेचं पावित्र्य हे तिथल्या दगडविटांमध्ये नसतं, तर तिथे घडलेल्या भक्ती आणि विश्वासात असतं. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही, नाही का?